हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण नवीन लटकन डिझाईन कशी बनवायची ते पाहणार आहोत. ह्यालाच झुमका लटकन असंही म्हणतात. तरी ते मी चौकर चार कापड घेतलेले आहे, एक अस्तरचं आणि एक ब्लाऊज पीसचं. पाहू शकता इथे हे जे कापड आहेत हे चार आहेत. हे मी मेन ब्लाऊज पीसचे कापड घेतलेलं आहे आणि सेम याच मापाचे चार अस्तरचे कापड घेतलेले आहेत. या कापडाची लांबी आणि रुंदी तुम्हाला जेवढी लटकनची साईज हवी आहे तेवढं घेऊ शकता. मी इथे चार इंच लांब आणि चार इंच रुंद असं हे चौकर तुकडे घेतलेले आहेत. आता हे आठही तुकडे मी एकत्र करून यांना अशा पद्धतीने फोल्ड करून घेतला आहे आणि चॉकच्या साहाय्याने गोल असं मार्किंग करून घेतलं आहे. इथे पाहू शकता अशा पद्धतीने हलकासा गोल राऊंड देऊन घेतलेला आहे. आणि आता जसं आपण चॉकच्या साहाय्याने मार्किंग केलेलं आहे तसंच कटिंग पण करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर चार चार भाग करून कट करू शकता, पण मी सर्व अस्तरचं कापड आणि ब्लाऊजचं कापड एकत्र करून मग हे कटिंग करून घेतलेलं आहे. किंवा एकदम अशा पद्धतीने सेंटरला ओपन करून मग पण कट करू शकता. तर असे गोल राऊंड तयार होतात. जवळजवळ हे आठ असे भाग तयार होतात आणि यापासून आपण दोन झुमका लटकन बनवणार आहोत. तर आता अस्तरचं एक कापड आणि जे मेन ब्लाऊजचं जे कापड आहे ते अशा पद्धतीने दोन्ही अशा पद्धतीने एकमेकावर व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत आणि खालचा जो गोल राऊंड आहे त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता एक एक करून आपण सर्व कापड अशाच पद्धतीने जोडून घेऊया. आता हे चार भाग जोडून झाले आहेत तर त्याला अशा पद्धतीने उलटून पुन्हा एकदा जो गोल राऊंड आहे त्यावरतीच एक दापटीप मारून घ्यायची आहे. आता हे चारही जे भाग आहेत त्यांना सेम अशाच पद्धतीने करायचं आहे. उलटून घ्यायचं आहे आणि कडेकडेने दापटीप मारून घ्यायची आहे.
आता या चारही भागांवरती दापटीप मारून झालेले आहे. तर आपण आता हे बाजूला ठेवून दुसऱ्या लटकनसाठी हे जे चार भाग आहेत ते सेम अशाच पद्धतीने अगोदर मेन फॅब्रिकवर अस्तरचं कापड ठेवून त्याला जोडून घ्यायचे खालच्या बाजूने राऊंड गोलाकार आणि नंतर उलटून दापटीप मारून घ्यायचे आहे. हे तीनही पॅटर्न उरलेले मी बनवून घेते आणि नंतर आपण लटकन कसं बनवायचं ते पाहूयात. आता आपण इथे घेणार आहोत नॉड. तुम्हाला हवी तशी तुम्ही नॉड इथे मॅचिंग नॉड वापरू शकता किंवा गोल्डन वापरू शकता. मी इथे गोल्डन नॉड वापरलेली आहे. तर आता नॉडच्या बाजूने अशा पद्धतीने जो ओपन भाग आहे तो ठेवायचा आहे आणि त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने एक एक करून सर्व भाग व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत. हे पहा, आणि जे दोन्ही लटकनच्या मधलं अंतर आहे ते अंदाजे एक इंच किंवा सव्वा इंच ठेवायचे आणि मग दुसरं लटकन जोडून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने सर्व लटकन व्यवस्थित जोडून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथे सुंदर असं लटकन तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण दुसरं लटकन पण बनवून घेणार आहोत. दुसरं लटकन बनवतानाही सेम त्याच पद्धतीने नॉड घ्यायचे आहे. अस्तरचं बाजू वरच्या बाजूने ठेवायची आणि मग शिलाई मारून घ्यायची. नंतर मग ब्लाऊजची बाजू ती उलटून घेतली की ब्लाऊजची बाजू वरच्या बाजूने येते. एक्स्ट्राचे धागे आहेत ते कट करून घ्यायचे आहेत. पाहू शकता इथं सुंदर असे दोन लटकन बनवून तयार झालेले आहेत. हे लटकन तुम्ही ब्लाऊजला वापरू शकता किंवा ड्रेसला किंवा घागऱ्याला वापरू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.